आम्ही इथल्या गाया असून आम्ही पंजाबवरून जाऊन एक दोन दोन तीन वर्षापूर्वी तिथनं एक चार पाच गाया आणल्या. एक काय त्याचं ब्रीडिंग किंवा आपल्या त्याच्यापासून एक चांगल्या दूध देणाऱ्या फायदा हो ह्या हिशोबासाठी. नमस्ते, माझं नाव प्रकाश बाबुराव शेडगे, राहणार रेडणी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. हा व्यवसाय आम्ही सुरू करायचं कारण म्हणजे कसं आहे, शेती आहे, आमच्यातलं काय कोण नोकरीला नाही, त्याच्यामुळं आम्ही हे दूध धंदा बी आपल्या घर प्रपंचाला होतोय. ह्याची गोडी आम्हाला लागायची कारण म्हणजे हळूहळू हळू एक दोन गायाच्या चार गाया दहा गाया अशा होत गेल्या. तर आमचा वडिलाच्या ह्याच्यापासूनच आहे, पण छोटा होता, पण आम्ही एक वीस वर्षापासून चांगला मोठा व्यवसाय हे केला सुरू. आम्ही इथल्या गाया असून आम्ही पंजाबवरून जाऊन एक दोन दोन तीन वर्षापूर्वी तिथनं एक चार पाच गाया आणल्या. एक काय त्याचं ब्रीडिंग किंवा आपल्या त्याच्यापासून एक चांगल्या दूध देणाऱ्या फायदा हो ह्या हिशोबासाठी. आता सध्या आमच्याकडं तीस गाय आहेत मोठ्या, सगळ्या म्हणजे एच एफ जातीच्या, घरच्या आणि पंजाबच्या ह्या अशा मिळून एक दहा कालवड आहेत, दोन तीन म्हशी आहेत. हा व्यवसाय आम्ही करत असताना म्हणजे आम्हाला हे वैरणीचं व्यवस्थापन व्यवस्थित मुरघासाचं ह्याच्यामुळं मुरघास बनवताना चांगल्या दर्जाचा पाहिजे आणि ती गायला बुरशीचा ह्याचा काय इफेक्ट होतो म्हणूनसाठी आपलं ती त्याचं नियोजन व्यवस्थित केलं पाहिजे. आणि मुक्त संचार गोठा केल्यामुळं आम्हाला सोपं वाटतो आणि घरगुती म्हणलं तर आम्ही तेवढा हँडल करतो. आणि त्याच्यापासून दुधाचा धंदा ही आम्हाला आजाराचं प्रमाण घरच्या घरी धारा काढणे हे जे असलं सगळं घरगुती आम्ही करतो. आणि त्याच्याबरोबरच चांगल्या दर्जाचं हिंदुस्तान फीडचं हिरा पेंड ही बी दिली पाहिजे. हिराचं कसं आहे, गायचं सातत्य आणि दूध लेवल टिकून राहते बी, आजारी पडत नाही, लोकांना पण ती परवडेबल आहे. हिंदुस्थानचं मिनरल मिक्सचर आणि कॅल्शियम ही बी वापरतो गायांना. त्याच्यामुळं काय होतंय, गायचं दूध देण्याचं जे हे आहे ते टिकून राहते काळ. वासराला बी आम्ही हिंदुस्थानचंच पशुखाद्य वा देतो आणि त्याच्यामुळे एक चार सहा महिन्यात वासरू पण चांगलं सुदृढ बनलं जातंय. आपली घरची गाय वर्षात लागून निघते. सल्ले जे आहे नव्या महिन्यातलं हिंदुस्थानचं ते आम्ही वापरतो. मग त्याच्यापासून आम्हाला एक फायदा काय वाटला की बाबा याला गाय येताना गायला त्रास होत नाही, गायचा वेल्यानंतर झार ही व्यवस्थित पडतोय आणि गाय आजारी न पडता तिथून पुढं दुधाची बी लेवल चांगली टिकून राहते, दूध बी चांगली देते गाय. आणि दुसरी गोष्ट, पुढच्या येताला गाभण राहायला किंवा कशाला काय त्रास होत नाही. आता सध्या आमचं दिवसाचं गोट्यातलं दूध साडेपाचशे ते सहाशे लिटर आहे दिवसाचं. आता इथून पुढं आणखीन काय वाढवायचं किंवा ब्रीडिंग चांगलं तयार करायचं पायदास, याचं आमचं नियोजन आहे. एक कमीत कमी एक हजार लिटर दिवसाचं दूध घरच्या गोट्यातलं झालं पाहिजे. आणि त्याच्यापासून मी एक चांगलं घर बांधलं, आणि गाडी घेतली बसायला, पिकअप आहे दूध गोळा करण्यासाठी, ट्रॅक्टर आहे शेतीसाठी. ती वीस एकर आहे तिघा भावाभावात. आणि आम्ही तिकडं एक तिघांनी एकत्र असताना जवळजवळ आठ नऊ एकर शेती घेतली. समजा आता नवीन धंदा करायचा असेल एखाद्याला, एक दोन गाय घ्यायच्या किंवा हे धंदा व्यवसाय उभा करायचा आहे, तर त्यातून त्यांनी घरच्या गायाचं फायदाच केल्या पाहिजे, सा त्याचं चांगलं संगोपन करून कालवडी सांभाळल्या पाहिजे त्या. आणि त्याचं चाऱ्याचं ह्याचं एक कमीत कमी चार सहा महिन्याचं नियोजन असलं पाहिजे. त्या हिशोबातनं ती व्यवसाय फायद्याचा ठरू शकतो.